खेड शहरातील पाटणे लॉन येथे जेसीआय संघटनेचा त्रेचाळीसवा पदग्रहण सोहळा काल रात्री मोठ्या दिमाखात संपन्न झाला. संघटनेचे मावळते अध्यक्ष संकेत अपिष्टे यांनी आपल्या अध्यक्षपदाची जबाबदारी यापुढे जेसी अमर दळवी यांच्याकडे सुपूर्द केली. उद्योजक अमर दळवी हे आता सन दोन हजार पंचवीस या वर्षासाठी अध्यक्ष असणार आहेत. या कार्यक्रमाला खेड येथील प्रसिद्ध उद्योजक विलासभाई बुटाला, उद्योजक तुषार चव्हाण, जे एफ डी अतुल गोंदकर, दोन हजार पंचवीसचे व्हाय zone president Shaba Gous, zone vice president Archana Rajan हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संकेत अपिष्टे यांनी आपल्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत केलेल्या सर्व कामांचा अहवाल उपस्थितांसमोर सादर केला. त्यानंतर नूतन अध्यक्ष अमर दळवी यांना अध्यक्षपदाची शपथ दिली. यावेळी वर्षभरात उत्कृष्ट काम केलेल्या जेसी सदस्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला जेसी संघटनेचे माजी अध्यक्ष असलेले सर्व सदस्य उपस्थित होते. यामध्ये उद्योजक शमशुद्दीन मुकादम, जलाल राजपूरकर, अमित कदम, प्रियेश तलाठी, शैलेश मेहता, कुणाल मंडलिक यांचा समावेश होता.
सर्वप्रथम मला खेड जे सी आयने जे सी आय संघटनेने मला अध्यक्षपद भूषवण्याची संधी दिली, त्यासाठी मी खेड जे सी आयचे सर्व माजी अध्यक्ष आणि सभासद यांचे मी प्रथम आभार मानतो. या वर्षभरात मी काम करत असताना एक जे जेसी संस्था ही एक ट्रेनिंग ऑर्गनायझेशन ऑर्गनायझेशन आहे. तर मी जास्तीत जास्त या ठिकाणी जे ट्रेनिंग सेमिनार असतील, मग व्यावसायिकांसाठी असतील, विद्यार्थ्यांसाठी असतील, अनेक युवकांसाठी असतील, महिला बचत गटासाठी असतील, अशा आम्ही या ठिकाणी सेमिनार आयोजन करणार आहे. तसंच हे या वर्षभरात काम करत असताना जे काही होतकरू विद्यार्थी असतील यांच्यासाठी देखील शैक्षणिक आर्थिक साई सहाय्याची देखील आम्ही या ठिकाणी मदत करणार आहे. आणि जे काही व्यावसायिक असतील अश अशांसाठी देखील आम्ही एक वेगवेगळे उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवणार आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे जेसीज फेस्टिवल जो जेसीज खेड जेसीज गेली चोवीस वर्ष राबवते. याच्यातून काय होतं या फेस्टिवलमधून की व्यावसायिकांना एक आपला व्यवसाय प्रेझेंट करण्याची एक संधी मिळते, तर त्याच्यात अजून काय वेगळेपणा कसा आणता येईल आणि व्यवसाय आपला कसा प्रेझेंट करता येईल याच्यावर आमचं जास्तीत जास्त लक्ष असणार आहे.
चालू. खेड जे सी आय सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करत आहे. आज खेड जे सी आयच्या अध्यक्षपदी अमर दळवी यांची निवड झालेली आहे. अमर दळवी हे खूप मेहनती आणि सर्व क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे काम करणारं व्यक्तिमत्व आहे. खेड जे सी आयचं खेड जे सी आय या अध्यक्षपदाच्या पदाला ते अतिशय चांगल्या पद्धतीनं न्याय मिळवून देतील. त्यांना माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि माझं जे काही लागेल ते सहकार्य आजपर्यंत मी जसं जे याला करत आलो त्याप्रमाणे यापुढेही करत राहीन असे मी त्यांना ग्वाही देतो. धन्यवाद.